घेतलं बाबा. नंबर एक झालं मग तू. लय भारी टाकतो.
बरोबर. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर महारुद्र हनुमान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमः. हनुमान अत्यंत विश्वासी, अनुसरणी बाणासी, आला नंदीग्रामासी, जेथे भक्तासी निवास.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भगवान रामचंद्र महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, गजानन गणपती महाराज की, पवन सूत हनुमान की, श्री गुरु संत मोतीराम महाराज की, गुरुवर्य मारुती महाराज की, समर्थ एकनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भगवान श्री गणेशाला नमस्कार करून, हनुमंतरायाला नमस्कार करून, सुरते मायाप्पाला वंदन करून कथेला सुरुवात आहे. कथा भगवान रामचंद्राची यशोगाथा आहे, अर्थात लक्ष्मण शक्तीचा प्रसंग आहे. लक्ष्मण शक्तीच्या प्रसंगामध्ये पाचवा अध्याय आहे. पाचवा अध्यायाचा असणारा, पाचवा अध्याय असून पाचवा अध्याय दोन भक्ताची लक्षणं सांगणारा अध्याय. आणि वास्तविक पाहता सगळ्याच्या झोपीचा टाइम आहे. आणि चांगला ज्यावेळेस नाथ महाराजाला कळलं, चांगलं या कलियुगामध्ये लोक घेत नाही, म्हणून चांगला टाइम नाथ महाराजांना या अध्यायाला दिला नाही. आता माणसं किती जागे आहेत? बोटावर मोजण्याजोगते जागे आहेत. परमार्थ करणारे खूप लोक आहेत, पण परमार्थ शेवटाला जाणारे बोटावर मोजण्या इतकेच आहेत. अस्तीची या महापुरी रिगता.